डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन मराठी निबंध. भारताचे प्रथम उपराष्ट्रपती व द्वितीय राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक व विचारवंत होते. त्यांच्या विद्वत्तेमुळे सन एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांना भारतीय सर्वोच्च पुरस्कार भारतरत्नाने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस साजरा केला जातो. त्यांनी नेहमीच आपली भारतीय संस्कृती संरक्षित करण्याचे प्रयत्न केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला तामिळनाडूमधील एका छोट्याशा गाव तिरुत्तनीमध्ये तेलुगू भाषिक ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी आणि आईचे नाव सीताम्मा होते. सर्वपल्ली वीरास्वामी गरीब असून विद्वान ब्राह्मण होते. ते राज्याच्या महसूल विभागात कार्यरत होते. त्यांना पाच मुले व एक मुलगी होती. राधाकृष्णन या अपत्यांमध्ये दुसरे अपत्य होते. घराची आर्थिक स्थिती हालाखीची असल्याने राधाकृष्णन यांना लहानपणापासूनच जास्त सुखसुविधा मिळाल्या नाहीत. राधाकृष्णन यांचे लहानपण तिरुत्तनी गावातच गेले. तेथूनच त्यांनी प्राथमिक शिक्षण प्राप्त केले. पुढील शिक्षण त्यांनी ख्रिश्चन मिशनरी संस्था लुथरन मिशन स्कूल, तिरुपती येथे सन अठराशे शहाण्णवपासून एकोणीसशे पर्यंत मिळवले. एकोणीसशे मध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी वेल्लूरमधील कॉलेजमधून शिक्षण ग्रहण केले. त्यानंतर मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून आपले शिक्षण पूर्ण केले. ते लहानपणापासूनच हुशार होते. सन एकोणीसशे सहामध्ये त्यांनी दर्शनशास्त्रात एम ए केले. त्यांच्या शैक्षणिक कामगिरीनंतर राधाकृष्णन यांनी अध्यापनाची कारकीर्द सुरू केली. त्यांनी मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये तत्त्वज्ञान विभागात व्याख्याता म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि अखेरीस म्हैसूर विद्यापीठ आणि कलकत्ता विद्यापीठासह इतर विद्यापीठांमध्ये तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक बनले. भारतीय तत्त्वज्ञानाच्या प्रगल्भ जाणीवेसह त्यांच्या उल्लेखनीय अध्यापन क्षमतेमुळे त्यांना विद्यार्थी आणि बुद्धिजीवी यांच्यात मोठ्या प्रमाणावर प्रशंसा मिळाली. ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राधाकृष्णन यांना आग्रह केला की ते विशिष्ट राजदूताच्या रूपात सोव्हिएत संघाच्या राजनैतिक कार्याची पूर्ती करो. नेहरूंची मागणी स्वीकार करत राधाकृष्णन यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत संविधान निर्माण सभेचे सदस्य म्हणून कार्य केले. तेरा मे एकोणीसशे बावन्नपासून तेरा मे एकोणीसशे पासष्ट पर्यंत ते देशाचे उपराष्ट्रपती होते. तेरा मे एकोणीसशे बासष्टला त्यांनी भारताचे राष्ट्रपतीपद स्वीकारले. राधाकृष्णन यांना शिक्षण आणि राजनीतीच्या क्षेत्रात उत्कृष्ट योगदान एकोणीसशे चोपन्न साली भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देण्यात आला. एकोणीसशे बासष्टला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रतिवर्ष पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस साजरा करण्याची घोषणा केली. सन एकोणीसशे बासष्टमध्ये राधाकृष्णन यांनी ब्रिटिश अकॅडमीचे सदस्य बनवण्यात आले. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये त्यांना ब्रिटिश ऑर्डर ऑफ मेरिटचा सन्मान देण्यात आला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये साहित्य अकादमीद्वारा त्यांना सभासद बनवण्यात आले. हा सन्मान प्राप्त करणारे ते पहिले व्यक्ती होते. सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तरला एका दीर्घ आजाराने त्यांचा मृत्यू झाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.